नमस्कार मित्रांनो, टिपक्यांची रांगोळी या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता चेतन वडनेरे आता छोट्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा सज्ज झालाय. नव्या भूमिकेत नव्या अंदाजात लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणारा लपंडाव या मालिकेत तो दिसणार आहे ड्रायव्हरच्या भूमिकेत. आणि या मालिकेत त्याचे नाव काय असणार त्याबद्दलची ही अपडेट आहे. या मालिकेत त्याचे नाव आहे कान्हा. अगदी शशांकच्या म्हणजेच टिपक्यांची रांगोळीमधील त्याच्या शिस्तबद्ध भूमिकेच्या उलट कान्हा एक मितभाषी, हुशार आणि प्रचंड जुगाडू व्यक्तिमत्व. शक्तीपेक्षा शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ हेच त्याचं ब्रीदवाक्य. लोकांची पारख त्याला जबरदस्त जमतं आणि त्याचं बोलणं इतकं लाघवी त्याचं बोलणं इतकं लाघवी, इतकं कल्पक की समोरचा माणूस लगेचच त्याच्या प्रेमात पडतो. त्याच्यामध्ये खोटं तेव्हाच चांगलं जेव्हा ते कुणाचं नुकसान न करत नाही, उलट कुणाचं भलं करत. या खास भूमिकेबद्दल बोलताना चेतन सांगतो, प्रेक्षक मला आजही शशांक म्हणजे खडूस म्हणून ओळखतात, पण मी आराधना आणि लेक माझी लाडकी या मालिकेतून विविध भूमिका केल्या. आता लपंडावमध्ये कान्हाच्या रूपात मला अगदी वेगळं पात्र साकारायला मिळतंय. ही शैली अत्यंत आव्हानात्मक आहे, पण मजाही तेवढीच येणार आहे. एक नट म्हणून मी खूप नशीबवान आहे की मला पूर्वीच्या भूमिकेत अगदी विरुद्ध दिशेने जाणारी संधी मिळाली आहे. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.